नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अखेर जानकीला तो मास्कमॅन कोण आहे हे कळणार. होतं काय, उद्याच्या भागामध्ये ऐश्वर्या मायाला फोन करते. आपण मागे बघितलं की एक ऐश्वर्याचा माणूस मायाचा सतत पाठलाग करत असतो आणि तिचे फोटो काढत असतो आणि ही माहिती त्याने ऐश्वर्याला दिली असते. मग ऐश्वर्या मात्र मायाला फोन करून सांगते की तू कोण आहेस, तुझा मास्कमॅनशी काय संबंध आहे, मला सगळं माहिती आहे, कारण मी त्या रणदिवे कुटुंबाला, अख्ख्या कुटुंबाला पुरून उरली आहे आणि मी तुला ओळखणार नाही का? मग मग तर मायाचं मग मात्र मायाचा खरा चेहरा आपल्यासमोर येतो. इतक्या दिवस जी माया शांतपणे बोलत असते, आता ते एकदम ॲग्रेसिव्ह होते आणि तिला चिडून बोलते, तुला काय पाहिजे? आणि मग सीन शिफ्ट होतो वामन शास्त्रींकडे. येथे वामन शास्त्री जानकीला डोळे मिटायला लावतात आणि मी तुला जे काय प्रश्न विचारेल त्याचं पहिलं उत्तर जे येईल ते मला सांग बोलतात. मग ते हळू प्रश्न विचारतात, तुझं आवडतं ठिकाण कुठलं, तुझं बालपण कुठे गेलं, असे प्रश्न विचारतात आणि शेवटी प्रश्न विचारतात लग्न. इतक्या वेळ जानकी पटापटा उत्तरं देत होती, मात्र लग्न म्हटल्यानंतर जानकी थोडी निशब्द होते. मग तिच्या डोळ्यात समोरून काहीतरी जुन्या भूतकाळातल्या गोष्टी जातात आणि ती एक बदामा चिन्ह काढते आणि मकरंद हे नाव घेते. आता हा मकरंद कोण? वामनशास्त्री सुद्धा म्हणतात मकरंद म्हणजे कोण, आपल्याला सुद्धा माहित नाही मकरंद कोण. येणाऱ्या भागात आपल्याला कळेलच, पण येणारा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, मकरंद हा मास्कमॅन आहे का? कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.